हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर मस्त असं कडक ऊन पडलेलं आहे आणि थंडी तर खूप वाढलेली आहे आमच्याकडे. तुमच्याकडे थंडी कशी आहे? आणि घरातली सगळी कामे उरकून घेतली आहेत आणि कामे उरकून झाल्यानंतर माझा एक ब्लाऊजही शिवून झाला आहे आणि त्यानंतर मग थोडंसं जरा बाहेर शूट करायला गेली. तर हा ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. ऑर्गेन्झामधली साडी होती ही आणि या पद्धतीने त्याला वर्क होतं. म्हणजे हे जे साईडला मी कट करून लावलेले आहेत वर्क, याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा की ही गळा डिझाईन मी कशा पद्धतीने तयार केलेली आहे. अगदी साधी आणि सिंपल पद्धत व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. विदाऊट कॅनव्हास हा गळा मी तयार केलेला आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. बाहीला तीन ते चार अशा चुन्या घेतलेल्या आहेत आणि ऑर्गेन्झा असल्यामुळे ही साडी थोडे हा कपडा कसा होतो जरा असा म्हणजे असं परफेक्ट बसत नाही आणि असं तो फुगल्यासारखाच वाटतो. त्यामुळे ही जी स्लीव्ज मी शिवली आहे तर ती खूप छान दिसते आणि तो ब्लाऊजही त्यांना खूप सुंदर बसलेला आहे. आणि त्यावरचीच ही एक साडी आहे आणि ही साडी ब्लाऊज आपल्याला आज दुपारपर्यंत द्यायचं होतं, म्हणून मग सकाळी मी स्टिच करून घेतलेला आहे. तर ब्लाऊज तर आपला स्टिच करून झालेला आहे आणि साडी आपली फॉल बीडिंग करून व्हायची आहे. त्याबरोबरच त्या साडीबरोबरच अजून माझ्या दोन ते तीन साड्या आहेत, पण चार साड्या आहेत, पण त्यावरचे मॅचिंग फॉल असले तर मी त्या सगळ्या साड्या करून टाकणार आहे आणि मॅचिंग जर फॉल नाही मिळाले तर मग साड्या राहणार आहेत. तर त्यापैकी ह्या दोन साड्या आहेत, त्याही मला दोन दिवसामध्ये द्यायचं आहे, कारण आमच्या इथे आहे लग्न आणि लग्नासाठी या दोन साड्या तयार करायच्या आहेत. तर त्या साड्यांना फॉल बीडिंग करायचं आहे आणि त्यावरचे ब्लाऊजही शिवायचं आहे. तर त्यातले एक साडीवरचा ब्लाऊज शिवायचा आहे आणि एक साडी वरचा नंतर दिला तरी चालणार आहे. म्हणून मग म्हटलं का ह्या दोन साड्यांवरचे फॉल माझ्याकडे मॅचिंग परफेक्ट आहे, त्यामुळे त्या दोन साड्या आणि ही एक ऑर्गेन्झा साडी आणि अजून एक डेली यूजसाठी त्यांनी साडी घेतलेली ती, अशा चार साड्या माझ्या इथे मी फॉल लावून बिडिंग करून तयार झालेल्या आहेत. आता त्यांना हात शिलाई करणार आहे, कारण अर्जंट असलं का मग मी घरच्या घरी करून घेते. बाहेर देणं आणि परत ते घेऊन येणं, कधी कधी काय होतं त्या मावशी येत नाही देण्यासाठी आणि मग आपल्याला जाऊन घ्यावं लागतं आणि घरापासून थोडंसं अंतर असल्यामुळे जर कधी अर्जंट असेल तर मग माझं मीच करून घेते आणि अगदीच अर्जंट असेल तर मग त्यांच्याकडं देते. यानंतर तब्येत पण थोडी बरी नव्हती, दात दुखत होता आणि दात काढलेला होता, तर खूप ठणका लागत होता, गोळ्या खाल्ल्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून मग दुपारच्या वेळेस जेवून घेतलं आणि गोळ्या खाऊन घेतल्या आणि त्यानंतर मग थोडा आराम केला आणि संध्याकाळी मग हे मी कटिंग करायला बसलेली आहे.
तर त्या दोन साड्यांबरोबर एक साडी आली होती, जी ही साडी होती आणि या साडीवरचा हा ब्लाऊज होता. तर साडी मी फॉल बीडिंग केलेली आहे आणि या साडीवरचा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे, तर तो मी उद्या स्टिच करणार आहे. आता फक्त कटिंग करून ठेवणार आहे आणि मग संध्याकाळच्या वेळेमध्ये हा कटिंग करायला बसलेले आहे. तर हा ब्लाऊज अगदी साधा सिंपल ब्लाऊज आहे. बॅक नेकला राऊंड नेक आहे आणि पुढे कटोरी ब्लाऊज आहे. थर्टी सिक्स मापाचं ब्लाऊज आहे आणि स्लीव्ज साडेसात इंचाचे आहेत. असं सिंपल ब्लाऊज आहे, त्यामुळे तो आज जरी कटिंग करून ठेवला तरी मी उद्या शिवून टाकणार आहे, कारण आज शिवणं तेवढं पॉसिबल नाही आहे आणि आज फक्त एवढंच कटिंग करून घेणार आहे. तर ज्या ज्या ब्लाऊजचे अस्तर होते ते ते ब्लाऊज मी इथे काढून घेतलेले आहेत आणि कटिंग करायला बसलेले आहे. तर या ब्लाऊजचा जी साडी आहे ती खूप सुंदर साडी आहे, कलरही खूप साडी आहे, चिंतामणी कलर असा होता याचा आणि पैठणी टाईप आहे. पैठणी पैठणीचा पूर्ण पदर आहे, पण ब्लाऊज पीस वेगळा दिलेला आहे. ब्लाऊज पीस जर पैठणीचा असता तर खूप सुंदर अजून दिसली असती ही साडी. तर ब्लाऊज पीस त्यांनी प्लेनमध्ये दिले आहे आणि फक्त किनार आहे त्याला पैठणीची. तर असा हा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर आहे. आणि हे कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला स्वयंपाकही करायचा आहे. स्वयंपाकाचा अजून काहीही तपास नाही आहे, तर पहिले कटिंग करून घेते, त्यानंतर स्वयंपाक आणि मग बाकीचं जे काही काम असेल ते मी उद्यावर ठेवलेलं आहे. तर आता जेवढे काही ब्लाऊज कटिंग करून होणार आहेत, जे काही अस्तर माझ्याकडे आहेत, तर तेवढे मी ब्लाऊज कट करून घेणार आहे इथे. तर व्हिडिओवर तुम्ही आपल्या नवीन असाल, व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनेलला आपल्या नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबून ठेवा की ज्यामुळे आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतील. तर बरेचसे ब्लाऊज रिलेटेड व्हिडिओ मी पोस्ट करत असते. खूप साधी आणि सिंपल पद्धत आहे माझी ब्लाऊज स्टिच करण्याची आणि अगदी सहज कुणाच्याही लक्षात येईल, नवीन शिकणारे सहज शिकू शकतात कटिंग, स्टिचिंग आणि खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स मी देत असते आपल्या व्हिडिओच्या मार्फत. तर नक्कीच आप तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करत चला आणि लाईकही करत चला. तर आता हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीच दिव दिवसाचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जो शूट केलेला आहे तो. तर हा जो रात्री ब्लाऊज कट केलेला आहे तो मी आता शिवून घेणार आहे. आणि ह्या ज्या साड्या, ह्या ब्लाऊजवरची साडी मी फॉल बीडिंग करून घेतलेली आहे आणि कारण काल फॉल बीडिंगची मशीन आपण लावलेली होती, तुम्हाला माहिती आहे माझ्या मशीनमध्ये दोन सेटिंग आहेत.
जर फॉल बीडिंग करायची असेल तर सेटिंग चेंज करावी लागते. म्हणून मग काल मी फॉल बीडिंग केलेल्या साड्या बऱ्याचशा चार साड्या फॉ फॉल बीडिंग केलेल्या, तर ती सेटिंग जशीच्या तशीच होती. त्यामुळे पहिले ज्या साड्या होत्या फॉल फॉल लावून घ्यायच्या त्या साड्या मी फॉल लावून घेतल्या आणि त्यानंतर आता सेटिंग चेंज करून हा जो ब्लाऊज आहे आपण रात्री कट केलेला तो स्टिच करणार आहे. तर आता इथे दोरा शोधत आहे, मॅचिंग दोरा बघत आहे. मॅचिंग दोरा भेटलेला आहे आणि मी या पद्धतीचे दोरे वापरते. स्काय कंपनीचा आहे आणि बरेचसे दोरे असे आहेत की हे स्काय कंपनीचे आहेत. बॉक्स मी घेतलेला होता आणि जे दोरे माझ्याकडे नाही ते मी.